नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale YouTube चॅनलवर. तर आज आपण T C S तसेच I B P एसने प्रिव्हियस इयरला जेवढ्या परीक्षा घेतल्या होत्या त्या सर्व प्रश्नांची आज आपण रिव्हिजन करणार आहोत. याआधीसुद्धा आपण काही प्रश्नांची रिव्हिजन केली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. तर चला, आजचा पहिला प्रश्न आहे वचन बदला. पाल. पाल या शब्दाचे वचन बदला आहे ऑप्शन क्रमांक तीन पाली. पुढील प्रश्न आहे स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ वाक्यातील खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहेत? तर मित्रांनो, स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ हे वाक्यातील क्रियापद या घटकाशी संबंधित आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन क्रियापद. पुढील प्रश्न, वसंत आबाजी डहाके यांचा चित्रलिपी हा रिकामी जागा आहे. तर यांचा हा कविता संग्रह आहे. तसेच वसंत आबाजी डहाके यांचे योगभ्रष्ट, चित्रलिपी, शुभवर्तमान, शुनशेप हे त्यांचे प्रसिद्ध असे कविता संग्रह आहे. तसेच त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. पुढील प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. सुंदर. सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक एक कुरूप. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील काळ बदला. मी शाळेत जात असे. तर मित्रांनो, या वाक्याचा आपल्याला साधा वर्तमान काळ करायचा आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन मी शाळेत जातो. पुढील प्रश्न, दोन हजार एकवीसचा साहित्य अकादमी युवा लेखक पुरस्कार रिकामी जागा यांना मिळाला. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन प्रणव सखदेव. तर मित्रांनो, दोन हजार एकवीसचा साहित्य अकादमी युवा लेखक पुरस्कार हा प्रणव सखदेव यांना मिळालेला आहे. पुढील प्रश्न, पैस या पुस्तकाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? तर मित्रांनो, पैस या पुस्तकाच्या लेखिका ऑप्शन क्रमांक एक दुर्गा भागवत या आहेत. तसेच दुर्गा भागवत यांचे ऋतुचक्र, व्यासपर्व आणि पैस हे पुस्तकं अति अतिशय प्रसिद्ध आहेत. तसेच इंदिरा संत यांचे सहवास, शेला, मेहंदी, मृगजळ, बाहुल्या ही प्र ही पुस्तके प्रसिद्ध आहेत. इरावती कर्वे यांची हिंदूंची समाजरचना, आमची संस्कृती, युगांत, धर्म, गंगाजळ आणि भोवरा ही पुस्तके प्रसिद्ध आहेत. तसेच गोदावरी परुळेकर यांची जेव्हा माणूस जागा होतो आणि बंदिवासाची आठ वर्ष ही पुस्तके अतिशय प्रसिद्ध आहेत. पुढील प्रश्न, प्रयोग ओळखा. तर आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. पुढील वाक्य दिलेलं आहे, सुनील चित्र रंगवतो. सुनील चित्र रंगवतो या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर हा कर्तरी प्रयोग आहे. या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक चार कर्तरी प्रयोग.
पुढील प्रश्न आहे, खालील वाक्याचे विधानार्थी वाक्य करा. तर खाली आपल्याला वाक्य दिलेलं आहे, वाक्य बघू. आई वडिलांची आज्ञा पाळ. तर आई वडिलांची आज्ञा पाळ या वाक्याचे आपल्याला विधानार्थी वाक्यात रूपांतर करायचे आहे. तर या प्रश्नाचे आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, आई वडिलांची आज्ञा पाळावी. पुढील प्रश्न, योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. तर विरुद्धार्थी शब्द आहे रिपू. रिपू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो मित्र. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक चार, मित्र. पुढील प्रश्न, वचन बदला. ओढे. ओढे या शब्दाचे वचन बदला येते ओढा. या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक एक, ओढा. पुढील प्रश्न, योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. तर खाली आपल्याला वाक्य दिले मित्रांनो. रमेश म्हणाला, मी, दादा, आई आणि बाबा सिनेमाला जाणार आहोत. तर हे वाक्य दिलेले आहे, या वाक्यामध्ये आपल्याला विरामचिन्हे वापरायचे आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन, रमेश म्हणाला, मी, दादा, आई आणि बाबा सिनेमाला जाणार आहोत. पुढील प्रश्न, योग्य समानार्थी शब्द निवडा. पृथ्वी. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द होतो अवनी. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अवनी. पुढील प्रश्न, विरुद्धार्थी शब्द सांगा. हर्ष. हर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो खेद. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक एक, खेद. मित्रांनो, टी सी एस तसेच I B P एसने विरुद्धार्थी, समानार्थी, वचन बदला, लिंग तसेच काळ, प्रयोग या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रे प्रश्न विचारलेले आहेत. तर तुम्ही ते टॉपिक व्यवस्थित करून ठेवा. पुढील प्रश्न, काळ ओळखा. पुढे वाक्य दिलेले आहे आपल्याला, वाक्य बघू आपण. सुरेश अभ्यास करत जाईल. तर मित्रांनो, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर या वाक्याचा काळ येतो रीती भविष्यकाळ. या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन, रीती भविष्यकाळ. पुढील प्रश्न, सामासिक शब्द ओळखा. मी सर्वांना यथाशक्ती मदत करतो. तर हे वाक्य दिलेले आहे आपल्याला, यातून आपल्याला सामासिक सामासिक शब्द कोणता आहे ते ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन, यथाशक्ती हा एक सामासिक शब्द आहे. तसेच मित्रांनो, हा अव्ययीभाव समास येतो. अव्ययीभाव समासामध्ये आ, यथा, प्रति, बे, दर, बेला हे अव्ययीभाव समासाला लागून आलेले उपसर्ग आहेत. पुढील प्रश्न, समास ओळखा. काळे गोरे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन, द्वंद्व समास. पुढील प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. आदर. आदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो अनादर. या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन, अनादर. पुढील प्रश्न, समास ओळखा. तीन चार हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे, आपल्याला ते ओळखायचे आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक एक, वैकल्पिक द्वंद्व समास.
पुढील प्रश्न, सतीश काळसेकर यांच्या या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. तर मित्रांनो, सतीश काळसेकर यांच्या वाचणाऱ्याची रोजनिशी या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. पुढील प्रश्न, काळ ओळखा. तर खाली वाक्य दिलेले वाक्य बघू आपण. समीरने आंबा खाल्ला आहे. तर या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर मित्रांनो, समीरने आंबा खाल्ला आहे, खाण्याची क्रिया यामध्ये पूर्ण झालेली आहे म्हणून हा पूर्ण वर्तमान काळ येतो. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन, पूर्ण वर्तमान काळ. पुढील प्रश्न आहे, लिंग बदला. तर खाली आपल्याला शब्द दिलेला आहे घोडा. घोडा या शब्दाचा आपल्याला लिंग बदलायचा आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन, घोडी. पुढील प्रश्न आहे, वाक्यातील चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. तर खाली आपल्याला वाक्य दिलेलं आहे मित्रांनो, वाक्य बघू आपण. बबन खूप पुस्तके वाचतो. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बबन खूप पुस्तके वाचतो. पुढील प्रश्न, काळ ओळखा. तर खाली आपल्याला वाक्य दिलेले आहे, त्या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर वाक्य बघू आपण. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन, साधा वर्तमान काळ. तर मित्रांनो, साध्या वर्तमान काळामध्ये शास्त्रीय नियम, नित्य घटना, त्रिकाल सत्य, सुविचार, म्हणी आणि नेहमी हे जे आहे हे नेहमी साध्या वर्तमान काळामध्ये येत असतात. पुढील प्रश्न आहे, चुका ओळखून वाक्य पुन्हा लिहा. तर आपल्याला खाली वाक्य दिले मित्रांनो, त्या वाक्यामधून आपल्याला चुका शोधायच्या आहे. तर वाक्य बघू आपण. मी आधी मनात विचार करतो आणि मग संवाद साधतो. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, मी आधी मनात विचार करतो आणि मग संवाद साधतो. पुढील प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. तर खाली उचित हा शब्द दिलेला आहे. तर उचित या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द होतो अनुचित. या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक चार. पुढील प्रश्न आहे, योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. आपल्याला खाली वाक्य दिलेले आहे, त्यात योग्य विरामचिन्हे वापरायचे आहेत. अय्या किती सुंदर आहे हे फुलपाखरू. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे, लिंग ओळखा. तर खाली आपल्याला भाजीपाला हा शब्द दिलेला आहे. तर भाजीपाला या शब्दाचे आपल्याला लिंग ओळखायचे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन, पुल्लिंग. पुढील प्रश्न आहे, लिंग बदला. तर आपल्याला खाली शब्द आहे खोंड. खोंड हा शब्द दिलेला आहे. तर या शब्दाचं लिंग येते कालवड.
पुढील प्रश्न, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक रिकामी जागा आहेत. तर मित्रांनो, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक पु ल देशपांडे हे आहेत. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन पु ल देशपांडे. पुढील प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. तर खाली आपल्याला शब्द दिलेला आहे कृश. कृश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो स्थूल, ऑप्शन क्रमांक तीन. पुढील प्रश्न, कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे वाक्य रूपांतर करा. खाली आपल्याला वाक्य दिलेले त्या वाक्याचे रूपांतर करायचे आहे. तुम्हाला हे असं वागणं शोभत नाही. प्रश्नार्थक होकारार्थी हे वाक्य करायचं आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन, तुम्हाला हे असं वागणं शोभतं का? पुढील प्रश्न आहे, समानार्थी शब्द सांगा. कमळ. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द येतो ऑप्शन क्रमांक दोन अंबुज. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील कर्म ओळखा. तर खाली आपल्याला वाक्य दिलेलं आहे, वाक्य बघू आपण. राम रोज सकाळी आंबा खातो. या वाक्यात आपल्याला कर्म ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन आंबा. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण टी सी एस तसेच I B P एसने विचारलेल्या प्रश्नांचा सराव केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.